बिटको रुग्णालयातील सोनोग्राफी मशीन सात वर्षांनी सुरू. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे रुग्णालय असं नावलौकिक मिळवलेले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बिटको रुग्णालय नाशिक रोड येथे अ, शहर तसेच पंचक्रोशीतील तीस ते पस्तीस खेड्यांमधील गोरगरीब रुग्ण उपचारासाठी दररोज या रुग्णालयात येत असतात. यामध्ये वयोवृद्ध, तरुण तसेच गरोदर महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. परंतु गेल्या सात वर्षांपासून रुग्णालयातील सोनोग्राफी मशीन रेडिओलॉजिस्ट अभावी धुळखात पडून होते. रुग्णालयातील सोनोग्राफी मशीन बंद असल्यामुळे रुग्णांना खाजगी रुग्णालयात जाण्याचा सल्ला देण्यात येत होता. त्यामुळे रुग्णांना नाहक आर्थिक भुर्दंड सोसावा लागत होता. कोविड काळाच्या आधीपासून बंद असलेले सोनोग्राफी मशीन सुरू करावे यासाठी माजी नगरसेवक जगदीश पवार यांनी वेळोवेळी केलेल्या पाठपुराव्याला यश आलंय. बिटको रुग्णालयात दोन रेडिओलॉजिस्टची तात्पुरत्या मानधनावर नियुक्त करून अखेर सोनोग्राफी मशीन सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे रुग्णांचे होणारे हाल यांना तात्पुरत्या स्वरूपात का होईना दिलासा मिळाला आहे.
नाशिक रोड पंचक्रोशीमध्ये बिटको हॉस्पिटल या नावाने बऱ्याच वर्षापासून हॉस्पिटल चालू होतं. त्या हॉस्पिटलमध्ये सोनोग्राफी चालू होत होती, पण काही कारणास्तव रेडिओलॉजिस्ट नसल्या कारणाने त्या जुन्या हॉस्पिटलला मशीन अ, बंद ठेवण्यात आली आणि रेडिओलॉजिस्ट नसल्या कारणाने ती बंद अवस्थेत होती. त्याच्यानंतर कोविडचा काळ आला. कोविडच्या काळामध्ये नवीन हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलं हिंदू हृदय वंदनीय बाळासाहेब ठाकरे रुग्णालयामध्ये. इथे आल्यानंतर इथे पण सोनोग्राफी मशीन होती, पण रेडिओलॉजिस्ट नसल्या कारणाने जे गरोदर माता व इतर पेशंटसाठी जी सोनोग्राफी आवश्यकता असायची ती सोनोग्राफी रेडिओलॉजिस्ट नसल्या कारणाने सात वर्षापासून बंद अवस्थेत पडलेली होती. यासाठी नाशिक महानगरपालिका आयुक्त असेल, आरोग्य अधिकारी असेल, यांच्याकडे मी वारंवार निवेदन देऊन त्याचा पाठपुरावा करून आणि तो पाठपुरावा केल्यानंतर त्याच्यानंतर मी नगरसेवक झाल्यानंतर पण बऱ्याच वेळा मी आयुक्तांशी, आरोग्य अधिकाऱ्यांशी चर्चा करून आणि जेणेकरून आता या सात ते आठ दिवसापासून या पा पाठपुराव्यामुळे सोनोग्राफी चालू झाली आहे. रेडिओलॉजिस्ट आलेले आहे. अतिशय चांगल्या प्रकारची सोनोग्राफी या हॉस्पिटलमध्ये आहे. या हॉस्पिटलमध्ये गोरगरीब जनतेने या सोनोग्राफीचा फायदा घ्यावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि नाशिक प्रशासन, नाशिक महानगरपालिका या महापालिकेचं मी रेडिओलॉजिस्ट भरल्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो.
Kishore Jadhav, Janvishwas news, Nashik road.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल सत्तर टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे ए एच इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, शंभर टक्के प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. ए एच इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.